Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की या नवीन वर्षामध्ये तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने पूर्ण होत, तुमची सर्व जी स्वप्ने आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होत, लवकरात लवकर तुमच्या आयुष्यातील अडचणी संपून तुम्हाला योग्य दिशा मिळायला सुरुवात हो. तर बघा, उद्या आहे नवीन वर्षातील पहिलाच शुक्रवार आणि संध्याकाळी आपल्याला कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे की ज्यामुळे आपल्या घरात जर समजा तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील, कलह होत असेल, एखादी व्यक्ती ऐकत नसेल किंवा एखादी शेजारची व्यक्ती तुमच्या घरामध्ये भांडणं लावण्याचं काम करत असेल, मुले सतत आजारी पडत असतील, सतत नजरदोष त्यांना जर होत असेल, नजर बाधा मुलांना होत असेल किंवा तुमच्या पतीला नजर सतत लागत असेल किंवा तुम्हाला नजर सतत लागत असेल, तुमचा एखादा व्यवसाय असो किंवा एखादी शेती वगैरे जे काही तुम्ही काम करत असाल ते खूप चांगलं चालतंय, मात्र अचानक त्याच्यामध्ये बॅक येतो आहे, हे देखील लक्षण एक नजरबाधेचंच आहे. तर या सर्व अडचणी ज्या आहेत ते तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे नाहीशा होतील. जे दारिद्र्य आहे ते संपून जाईल, घरामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवात होईल आणि आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती आणि भरभराट व्हायला देखील सुरुवात ही होत असते. तर बघा काय होतं, बऱ्याचदा आपण खूप काही चांगलं करत असतो, मात्र आपल्या आजूबाजूच्या लोकांना ते पाहवत नाही, बघवत नाही आणि त्यामुळे म्हणजे त्या व्यक्तींच्या मनात ज्या भावना असतात की नाही वाईट, त्या भावनांचा इफेक्ट आपल्या संसारावरती त्याचा प्रभाव हा दिसून यायला सुरुवात ह्या होत असतो. आपल्या घरातील माणसांच्या वरती त्यांचा प्रभाव दिसायला सुरुवात होत असतो. तर या सर्व अडचणींपासून दूर होण्यासाठी आजचा हा खास उपाय आहे. तर यासाठी लागणार आहे आपल्याला एखादं भांडं. आता भांडं कोणतं घ्यावं, तुम्ही धूपदाणी घेऊ शकता, मातीची पंती घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेऊ शकता, एखादी वाटी घेऊ शकता, स्टीलची असो, तांब्याची असो, कोणतीही असो तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये प्रथम तर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि नंतर तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत त्या मोजायच्या आहेत. म्हणजे साहजिकच तुम्हाला माहीत असणार आहे की तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती आहेत, आता सध्या राहतायत किती हे पाहायचं आहे. 4 असो, 5 असो, 7 असो, 10, 11, 8 कितीही असो, जेवढ्या व्यक्ती असतील तेवढ्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, तेवढ्याच लवंगा घ्यायच्या आहेत आणि तेवढ्याच वेलची देखील घ्यायच्या आहेत. आता हा जो कापूर आहे तो शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. गाईमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. गाईमध्ये वाईट शक्तींना बाहेर खेचून पळवून लावण्याची ताकद असते गाईच्या तुपामध्ये. यासाठी आपल्याला गाईचंच तूप लागणार आहे, इतर कोणतंही तूप चालणार नाही. तर यासाठी आपल्याला गाईचं तुपामध्ये व्यवस्थित कापूर हा भिजवून घ्यायचा आहे. कापूर भिजवून घेतल्यानंतर याच्यामध्ये ज्या लवंगा आणि ज्या वेलच्या तुम्ही घेतलेल्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. ठेवल्यानंतर कापूर हा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या देवघराजवळ, देवघराच्या समोरच एक आसन टाकून बसायचं आहे.
आणि प्रथम तर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि नंतर आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. जी कोणती तुमची कुलदेवी असेल तिची आरती तुम्हाला येत असेल तर ती आरती म्हणायची आहे किंवा माता लक्ष्मीची. आता उद्या शुक्रवार आहे, यासाठी आपण माता लक्ष्मीची देखील आरती म्हणू शकता. या दोन्ही आरत्या येत नसतील तर काय करावं, तर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, ही जी आरती आहे ही आरती तुम्ही म्हणू शकता. ही आरती म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, आरती म्हणून झाली की तुम्ही याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे किंवा मग तुमच्या घरामध्ये जी कोणती मोहरी असेल ती थोडीशी टाकायची आहे. या प्रज्वलित झालेल्या हवनकुंडामध्ये म्हणू शकतो आपण किंवा त्या वाटीमध्ये टाकायची आहे. आणि नंतर ही जी वाटी आहे ती संपूर्ण तुमच्या घरभर फिरवायची आहे. प्रथम तुम्ही ही जी आरती आहे ती पहिल्यांदा आपल्या तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीला आपल्याला 3 वेळा ओवाळायचं आहे. मुख्य दरवाजाच्या जवळ यायचं आहे. मुख्य दरवाजाला बाहेरूनच आपल्याला 3 वेळा ओवाळायचं आहे आणि नंतर आपल्या संपूर्ण घरभर फिरायचं आहे 3 वेळा. 3 वेळा फिरून झाल्यानंतर ही जी आरती आहे ती आरती तुम्ही संपूर्ण घरात जेवढ्या व्यक्ती आहेत त्यांना द्यायची आहेत. आपल्याला माहीत आहे की ज्यावेळी आपण देवपूजा वगैरे करतो त्यावेळी आरती कोणत्या प्रकारे देतो. अशा प्रकारे प्रत्येकाला आरती घ्यायची आहे. आरतीचं दर्शन घ्या म्हणायचं आहे. आरती स्वतःला सुद्धा घ्यायची आहे. स्वतः सुद्धा त्या जी कापराची वाटी असेल, जी काही तुम्ही घेतला असेल भांड्यात, त्याच्यावरून हात फिरवायचा आहे. प्रत्येक व्यक्तीला हात फिरवून घ्यायचा आहे त्या कापराच्या भांड्यावरून. आणि हात फिरवल्यानंतर प्रथम त्या व्यक्तीने आपल्या डोळ्यांना हात लावायचा आहे आणि नंतर डोक्यावरती हात ठेवायचा आहे. अशा प्रकारे सर्व घरातल्या व्यक्तींना ही आरती द्यायची आहे. तुम्ही स्वतः देखील ही आरती घ्यायची आहे आणि नंतर ही जी आरती आहे ती तुमच्या देवघराच्या समोरच ठेवायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आता साहजिकच ते शांत झालेलं असणार आहे भांड. दुसऱ्या दिवशी ते भांड ज्यावेळी शांत होईल त्यावेळी काय करायचं आहे, त्या भांड्यामध्ये जी राख असेल, जे जळलेले तांदूळ असतील, काही अख्खे असतील, तर ते संपूर्ण जे साहित्य आहे त्याची रास घालायची आहे आपल्या उंबरठ्याच्या आतल्या बाजूने. शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. शनिवारी उठल्यानंतर ज्यावेळी तुमची आंघोळ वगैरे होईल त्यावेळी नंतर तुम्ही हे करायचं आहे की जे भांडं तुम्ही रात्री प्रज्वलित केलेलं होतं कापराचं, त्या भांड्यातील सगळं साहित्य, सगळी राख काढून घ्यायची आहे आणि ती जी राख आहे ती ज्याप्रमाणे आपण रांगोळीची कशी लाईन खेचतो त्याप्रमाणे आपल्याला मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने ती खेचायची आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती संपूर्ण घरातून निघून जाते. आणि नंतर शनिवारी सायंकाळी तुम्ही 5 वाजता म्हणजे दुपारच्या वेळी 5 वाजता हे सर्व साहित्य भरून घ्यायचं आहे आणि बाहेर दरवाजाच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. आता हे कुठं फेकावं तर जिथे तुमचं एखादं झाड असेल, फुलझाड असो, कोणतंही झाड असो, त्या झाडाखाली तुम्ही हे टाकू शकता. जर वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर वाहत्या पाण्यामध्ये देखील सोडू शकता किंवा तुम्ही तुमच्या शेतामध्ये टाकू शकता, मातीच्या एखाद्या कुंडीमध्ये टाकू शकता. हे तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला कुठं टाकायचं आहे. मात्र मी तर म्हणेन की आपल्या घराच्या अवतीभोवती आपण झाडे लावलेलीच असतात, त्या झाडामध्ये तुम्ही टाकू शकता. मात्र तुळशीमध्ये टाकायचे नाहीत. जे दैवी झाड आहे, तुळस असो, रुई असो, शमीचं झाड असो, बेलाचं झाड असो, अशा झाडांमध्ये हे टाकायचं नाही, कारण याची पूर्णपणे निगेटिव्हिटी या ज्या वस्तूंनी आहे ती खेचून घेतलेली असते आपल्या घरातील आणि ती आपल्याला बाहेर काढायची आहे. तर अशा पद्धतीने जर उपाय तुम्ही हा केलात तर तुमच्या घरात थोड्याच दिवसात तुम्ही समजून जाल, म्हणजे एका रात्रीमध्येच तुम्हाला फरक जाणवेल की शांत असं वातावरण प्रस्थापित व्हायला सुरुवात झालेलं आहे. तुमच्या घरामध्ये जर जास्त प्रमाणात जर हे कलह वगैरे होत असतील तर तुम्ही हा जो उपाय आहे तो सलग 3 शुक्रवार करायचा आहे. जर हे जे बाधा आहे, जे काही मी तुम्हाला सांगितले आहेत अडीअडचणी, त्या जर थोड्या प्रमाणात असतील तर तुम्ही एक वेळ केलात तरी देखील चालेल. आलेले जे अनुभव आहेत ते माझ्याशी शेअर करायला नक्कीच विसरू नका. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.